या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी कोडोलीमध्ये विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा कर्णकर्कश दणदणाट झाला. पोलीस यंत्रणेवर प्रचंड ताण असलेल्या कोडोलीच्या गणेश विसर्जन मिरवणुका टप्प्याटप्प्यानं 3 दिवसांपासून चालू होत्या. भव्य मिरवणुका पाहण्यासाठी गावासह परिसरातील खेडापाड्यातून गर्दी उसळलेली होती. या मिरवणुकीत अनेक मंडळांचं स्वागत करण्यासाठी ग्रामपंचायतीबरोबरच जनसुराज्य, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अशा विविध पक्ष संघटनांच्या वतीनं सर्वच मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कार्यकर्ते यांना शाल, श्रीफळ, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. मिरवणुकीत एकमेकांच्या विरोधात क्षमतेपेक्षा जास्त आवाज काढायची डॉल्बी सिस्टीमची जणू स्पर्धा लागली होती. कर्णबधीर करणाऱ्या आवाजांच्या भीतीनं लहान मुलांसह आजारी असलेल्या आणि वयोवृद्धांनी गावाबाहेर जाणं पसंत केलं. पोलिसांनी सुद्धा वारंवार सूचना करून देखील पोलीस यंत्रणेला न जुमानता अनेक मंडळांनी डॉल्बीचा दणका इतक्या जोरजोरात वाढवला होता की अनेकांना कानठळ्या बसल्या होत्या. कानात कापसाचे बोळे घातल्याशिवाय मिरवणुकीत जाता येत नव्हते. काही मंडळांनी नाशिक ढोलतासे, बेंजो पथक, महिलांचे लेझिम पथक, हलगी वादक यांसारख्या पारंपरिक वाद्याला पसंती दिली होती. पण बहुतांशी मंडळांनी डॉल्बी लावल्याचं दिसून आलं. विद्युत रोषणाईचा झगमगाट, गणपतीसमोर आकर्षक देखावे, लाईट इफेक्टचे शो, सजवलेले रथ आणि ट्रॅक्टरवर केलेली आरास बघण्यासारखी होती.